एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. ajit pawar यांनी amit शहांची भेट घेतली आहे. दिल्लीमध्ये अमित शहांच्या निवासस्थानी दोघांची देखील भेट झाली आहे. 25 मिनिटं दोघांमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय. तर ajit pawar हे त्यानंतर मुंबईकडे रवाना झाले आहेत. विधान परिषद निवडणुकीच्या निकालानंतर ajit pawar यांची दिल्ली वारी आणि याच दिल्ली वारीत ajit pawar यांनी अमित शहांची भेट घेतली आहे. राज्यातील प्रश्नांसंदर्भात ajit pawar या संदर्भात भेट घेणार होते आणि त्यानंतर त्यांनी अमित शहांची भेट घेतली आहे. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रामराजे, अजित पवारांनी अमित शहांची भेट घेतली, या भेटीत कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली असावी?
दोन मुद्द्यावर चर्चा झालेली आहे. एक तर की राज्यातील सध्याचे मुद्दे, मराठा आरक्षण आणि विधान परिषदेच्या निवडणुका, आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की मंत्रिमंडळ विस्तार. या दोन्ही मुद्द्याच्या संदर्भामध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते. सूत्रांनी आपल्याला माहिती सांगितलेली आहे. ajit pawar आजच आले होते सकाळी आणि तातडीनं amit shah यांची त्यांनी भेट घेतली आणि साधारणतः 20 ते 25 मिनिट ही भेट चालली आणि भेट झाल्यानंतर तात्काळ ते मुंबईकडे निघाल्याची आपल्याला माहिती मिळालेली आहे. परंतु या भेटी दरम्यान जी चर्चा झालेली आहे मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भामध्ये, तर त्यामध्ये अजित पवारांच्या पदरामध्ये किती मंत्रिपद आणखी मिळतायत का, पडतायत का, ते सुद्धा पाहावं लागणार आहे.
निश्चितच रामराजे, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.